नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. शेतकऱ्यांना चांगल्या भावाचं गाजर देऊन केंद्र सरकारनं मात्र निर्यातीच्या धंद्यातून चांगलाच पैसा कमवणं सुरू केलं आहे. कारण तब्बल 6 महिने रक्ताचं पाणी करून आणि तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलेल्या कांद्याला शेतकऱ्यांना किलो मागं केवळ 15 रुपये मिळतात. पण दुसरीकडं सरकार आपल्याच उत्पादकांच्या मानगुटीवर बसून फुकटचे किलो मागं 18 रुपये घेत आहे. बरं, निवडणुकीमुळं ग्राहकाच्या नावाखाली सरकारनं यानं त्या कारणानं गेल्या 9 महिन्यांपासून कांदा उत्पादकांना देशोधडीला लावण्याचं काम केलंय. आता तर सरकार कांदा उत्पादकांच्या हक्काच्याच पैशावर डल्ला मारतंय अशी टीका शेतकरी करताय. केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी उठवल्यानंतर काही राजकीय धुरंधर सांगत होते की केंद्र सरकार आता शेतकऱ्यांच्या रोषाला भीतय, त्यामुळे सरकारनं कांदा निर्यात बंदी उठवली. पण सरकारनं पुन्हा एकदा या धुरंधरांना तोंड घशी पाडलंय. सरकारनं दाखवून दिलंय की सरकारला या सगळ्या गोष्टींचा काही फरक पडत नाहीये. कारण निर्यात बंदी असताना ना मला ना तुला अशी परिस्थिती होती, पण आता निर्यात उठवल्यानंतर सरकार कांद्याची माती करून स्वतः मात्र पैसा कमवत आहे. बरं, आपण जर बारकाईनं विचार केला तर असं लक्षात येतं की कांदा उत्पादकांची सरकारकडे केवळ माफक अपेक्षा होती. कांदा उत्पादक ना अनुदान मागत होते, ना सरकारची खरेदी सुरू करण्याची मागणी करत होते, ना सरकारनं कोणते कष्ट घ्यावे असं मागणी शेतकरी करत होते. शेतकऱ्यांची फक्त माफक अपेक्षा होती की एरवी जसं केंद्र सरकार कांदा उत्पादकांच्या प्रश्नांकडे डोळे मिटून गप्प बसतं, तसं सरकारनं यावेळी देखील गप्प बसावं. बाजारात सरकारनं कोणताही हस्तक्षेप करू नये. पण कांदा बाजारात काहीतरी मोठा प्रलय आला यासारखं सरकार खळबळून जागं झालं आणि केंद्र सरकारनं आपल्या धोरणांची हत्यारं सपासप उपसून कांद्याची माती केली. केंद्र सरकारनं निर्यात बंदी उठवताना कांद्याचं किमान निर्यात मूल्य केलं $550 प्रतिटन. रुपयात हा भाव होतो 45 ते 46 रुपये. बरं, डॉलरचा भाव बदलला की हा भावसुद्धा बदलणार आहे. आणि सरकार एवढ्यावर थांबलं नाही, तर सरकारने काय केलं की त्यावर 40% निर्यात शुल्क लावलं. हे शुल्क येतं 17 ते 18 रुपये प्रति किलो. बरं, सरकार किलो मागं 18 रुपये घेतं आहे, पण बाजारामध्ये कांदा उत्पादकांना किती भाव मिळतोय? 15 रुपये. बरं, कांदा उत्पादकांनी कांद्याचं उत्पादन घेतलं, कांद्याची काढणी केली, तो बाजारात विक्रीसाठी आणला, तरीही उत्पादकांना मिळतोय 15 रुपये भाव आणि सरकार निर्यात शुल्कातून वसूल करतंय 18 रुपये किलो मागं. म्हणजेच कांदा उत्पादकांपेक्षा सरकार किमान 3 ते 4 रुपये जास्तच घेत आहे. खरं तर सरकारनं किमान निर्यात मूल्य लावलं इथपर्यंत ठीक होतं, पण 40% निर्यात शुल्क लावायला नको होतं. कारण आधीच आंतरराष्ट्रीय बाजारात कांद्याचे भाव पडलेले आहेत, त्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारात भाव कमी असल्यामुळं आपल्या कांद्याला मागणी कमी येते, त्यामुळे या निर्यात शुल्काची गरज नव्हती. बरं, एवढं करूनही सरकारनं जर 40% निर्यात शुल्क काढलं तर काय होणार? समजा कांद्याचे भाव वाढले आणि जर ग्राहकांची ओरड सुरू झाली तर ग्राहकांना परवडेल आणि कांदा उत्पादकांना उत्पादन खर्चावर 50% नफा मिळेल एवढा भाव सरकारनं द्यावा. बरं, उत्पादन खर्चावर 50% देण्याची मागणी शेतकऱ्यांनी तर केली नाही. ह्या सरकारचीच घोषणा आहे की आम्ही शेतकऱ्यांना उत्पादन खर्चावर 50% नफा देतोय. मग सरकार हे जाहीर करत असताना जेव्हा कांदा उत्पादकांची वेळ येते तेव्हा मात्र घोडं कुठं अडतं हे कळायला मार्ग नाही आहे. कांदा उत्पादक म्हणतात की कांदा निर्यातीबाबतचं हे धोरण ठरवणारे सचिव तसंच या सचिवांना मार्गदर्शन करणारे महान तज्ज्ञ आणि मंत्र्यांना 2-4 एकर शेती द्या आणि त्या शेतीवर कांदा पीक घ्यायला सांगा. या सगळ्या भानगडीत आणि या सगळ्या धोरणांच्या जोखडामध्ये त्यांनी कांदा पीक हे फायदेशीर ठरतंय हे सिद्ध करावं. त्यांनी जर हे सिद्ध केलं तर आम्ही आमची जमीन त्यांच्या नावावर करून देऊ असं आवाहन देखील शेतकऱ्यांनी केलं आहे. मग आता शेतकऱ्यांचं हे चॅलेंज हे तज्ज्ञ मंडळी स्वीकारणार का हे देखील पाहावं लागेल. तसंच शेतकरी म्हणतात की जेव्हा उद्योगपतींची वेळ येते तेव्हा आयात निर्यातीमध्ये मोठ्या सवलती दिल्या जात आहेत, पण जेव्हा आमची वेळ येते तेव्हा सरकार सवलती तर सोडा पण आमचाच पैसा आपल्या खिशात कसा येईल याचा विचार करतंय अशी टीका देखील शेतकऱ्यांनी केली आहे. आता कांदा उत्पादकांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष आहे, मग सरकार या रोषाकडे लक्ष देणार का? स्वतःला शेतकरी पुत्र म्हणून घेणारे आपले मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री शेतकऱ्यांची ही मागणी केंद्र सरकारकडे लावून धरणार का हे सुद्धा पाहावं लागेल. आता कांदा बाजारामध्ये सरकारच्या धोरणामुळे यापुढे काय काय घडामोडी घडतात, त्याचा एकूण आपल्या बाजारावर कसा परिणाम होत राहील याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.